नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहतात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हणाले होते की जे लोकसभेला जमलं नाही किंवा विधानसभेला जमलं नाही ते येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेला जिथे शक्य होईल तिथे आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू. आणि यांच्या या वक्तव्यावरती ज्यावेळेला प्रतिक्रिया देताना शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट म्हणाला की जर देवेंद्र फडणवीस यांना जर मनसेला सहकार्य करायचं असेल किंवा मनसेला युतीमध्ये सामावून घ्यायचं असेल तर त्याच्या अगोदर आमच्याबरोबर म्हणजे शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याबरोबर चर्चा करावी लागेल, त्याच्यानंतरच हा निर्णय घेण्यात येईल. त्याने असं म्हणाले नाही, जर देवेंद्र फडणवीसांची जर इच्छा असेल मनसेला मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळ करायचं आहे किंवा सामावून घ्यायचं आहे किंवा त्यांना डायरेक्टली इनडायरेक्टलीरित्या सपोर्ट करायचा तर आम्हाला आनंदच होईल अशी प्रतिक्रिया आली पाहिजे होती. पण शिंदे गटाकडून तशी प्रतिक्रिया आली नाही. कारण मी आज एकदम ठासून सांगतो की मनसेला युतीमध्ये घेण्यासाठी पहिल्यापासून शिवसेनेचा विरोध आहे. तो भले शिंदे गटाचा किंवा उद्धव ठाकरे साहेबांच्या गटाचा, मनसेला युतीमध्ये न घेण्याचा खरा विरोध हा शिवसेनेचाच आहे. ती शिवसेना अखंडित शिवसेना असू दे, उद्धव ठाकरे गटाची शिवसेना असू दे किंवा शिंदे गटाची शिवसेना असू दे, भाजपबरोबर मनसेला जुळवून घेण्याचे किंवा भाजपबरोबर जर मनसे जवळीक साधत असेल त्याचा खरा विरोध हा शिवसेनेचा आहे. आपल्याला माहितीच असेल, बाळा नांदगावकर किंवा राज ठाकरे साहेबांनी बऱ्याच वेळेला वक्तव्य केले की ज्यावेळेला ज्यावेळेला मनसे भारतीय जनता पार्टीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला काही ना करून किंवा त्यांच्याशी बोलणी करून मग बोलणी परत फुसकटवून मनसेला भारतीय जनतापासून कसं वेगळं करता येईल याचाच प्रयत्न 2-3 वेळा केला गेला. त्याची उदाहरणं बाळा नांदगावकर किंवा राज ठाकरे साहेबांनी बऱ्याच वेळेला दिलेली आहेत आणि ती मीडियामध्येही सोशल मीडियावरतीही उपलब्ध आहेत. त्यामुळे मी तो विषय मी आता डिस्कस करत नाही. पण पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीबरोबर मनसे ही जाऊ नये याच्यासाठी प्रयत्नशील, ज्यावेळेला अखंड शिवसेना होती त्यावेळेला प्रयत्न पण केले गेले आणि आत्ताही ज्यावेळेला लोकसभेची निवडणुका लागली त्यावेळेला असं वाटलं होतं की किमान मनसेला शिवसेनेच्या गोटातून किंवा इतर कुठल्याही गोटातून ॲटलिस्ट 2 जागा लोकसभेसाठी देण्यात येईल. पण अखेर शेवटी चर्चा अंती असं ठरलं की जी दक्षिण मुंबईची जागा होती ती बाळा नांदगावकरांनी लढवावी आणि त्यासाठी राज ठाकरे साहेब हे दिल्लीला अमित शहा साहेबांबरोबरही डिस्कशन करून आले. पण ज्यावेळेला फायनल झालं की दक्षिण मुंबईची जागा ही मनसेचे बाळा नांदगावकर लढवतील, पण मग त्यावेळेला ही शिवसेनेकडून एक अट घालण्यात आली की बाळा नांदगावकरांनी जर ही सीट लढवायची असेल तर ती शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती लढवावी. याचा अर्थ शिवसेनेला मनापासून बिलकुल वाटत नव्हतं की मनसे ही भारतीय जनता पार्टी किंवा युतीबरोबर यावी. त्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे त्यांना वाटत असेल की जर मनसे ही युतीबरोबर आली, राज ठाकरे साहेबांचा करिश्मा किंवा ठाकरे ब्रँडवरती भारतीय जनता कॉन्सन्ट्रेट करेल आणि त्यांना थोडी जास्त स्पेस देईल. त्याच्यामुळे त्या आणि त्याच्या वाईस वर्सा असं होईल की शिवसेने शिंदे गट याच्यावरती भारतीय जनता पार्टीचं थोडंसं लक्ष कमी होईल किंवा त्यांची जी बार्गेनिंग पॉवर आहे ती कमी होईल. त्याच्यामुळे शिंदे गटाला पहिल्यापासूनच वाटत होतं की मनसे ही युतीमध्ये येऊ नये किंवा त्यांना डायरेक्टली इनडायरेक्टली पाठिंबा हा युतीने देऊ नये किंवा भारतीय जनता पार्टीने देऊ नये. आता ह्या विधानसभेला पण आपल्याला माहिती असेल की ज्यावेळेला माहीम मतदारसंघातून पहिल्यांदाच राज ठाकरे साहेबांचे पुत्र अमित ठाकरे साहेब हे निवडणुकीला त्यांची सीट डिक्लेअर झाली, त्याच्यानंतर त्यांचे काका उद्धवसाहेब ठाकरे यांनाही वाटत नव्हतं की मनसेला ही जागा मिळावी आणि त्याच्यामुळे मनसेचा चंचू प्रवेश हा भारतीय जनता पार्टी किंवा युतीबरोबर होईल. त्याच्यामुळे त्यांनीही कोणतेही तमा न बाळगता किंवा आपलं पहिला इतिहास न बघता किंवा ज्यावेळेला आदित्य ठाकरे हे ज्यावेळेला वरळी विधानसभेतून पहिल्यांदाच उमेदवारी त्यांची जाहीर केली गेली होती, त्यावेळेला राज ठाकरे साहेबांनी एक फॅमिली रिलेशन जपावे किंवा फॅमिली रिलेशन असल्यामुळे त्याने मनसेचा ते उमेदवार दिला नव्हता. ज्यावेळेला अमित ठाकरे साहेबांची माहीममधून उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला असंच कयास किंवा मीडियामध्ये असंच चालू होतं की ज्या प्रकारे त्यांच्या काकाने त्यांच्या पुतण्यासमोर उमेदवारी दिली होती वरळीमधून, तसेच आता माहीमधून पण अमित ठाकरे साहेबांच्या काका उमेदवार देणार नाही. पण ज्यांची विचारधारा ही अंकुचित असते किंवा संकुचित असते ते अशा प्रकारे निर्णय घेत नसतात. आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी उबाठा शिवसेनेकडून महेश सावंत यांना अमित ठाकरे साहेबांच्या समोर सीट डिक्लेअर केली. तोच प्रयत्न शिंदे गटाकडून झाला. जर शिंदेंना जर वाटलं असतं तर सदा सरवणकर भले ते 50 वर्ष राजकारणात असू दे, 2 टर्मचे ते आमदार असू देत, तरीही राजकारणात काही होऊ शकतं. बऱ्याच वेळेला आपण राजकारणाच्या तडजोडी या शिवसेने भाजपबरोबर राष्ट्रवादीबरोबर केले, आपले उमेदवार देऊन केले किंवा त्यांची वर्णी विधानसभा विधान परिषदवरती देऊन त्यांचा तो राजकीय पुनर्वसन केलं, तसं पुनर्वसन सदा सरवणकरचं केलं गेलं असतं. पण शिंदे गटालाही तसं वाटत नव्हतं की अमित ठाकरे साहेबांच्या विरोधात शिवसेना ही उमेदवार देऊ नये, कारण जर अमित ठाकरे साहेबांच्या विरोधात उमेदवार दिली असती तर मनसे परत भारतीय जनता पार्टी युतीच्या बरोबर आली असते आणि परत तिथे त्यांची बार्गेनिंग पॉवर कमी झाली असते. आणि आता पाहताच आहे की बार्गेनिंग पॉवरसाठी एका मुख्यमंत्रीपदासाठी किंवा गृहमंत्रीपदासाठी कशी रस्सीखेच चालू आहे. तर त्या आणि दुसरी उदाहरण म्हणजे बाळा नांदगावकर यांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिला होता. जाहीर पाठिंबा वगैरे असा काहीच नव्हता, कारण शिंदे गटाकडे असा त्यांचा उमेदवार निवडून येईल असा उमेदवार त्यांच्याकडे नव्हता. त्याच्यामुळे त्यांना नाईलाजाने बाळा नांदगावकरांना पाठिंबा असा जाहीर केला होता. तरीही बाळा नांदगावकरांचं काम शिंदे गटाचे शिवसैनिकांनी केलेलं नाही, कारण त्यांना पण वाटत होतं की जर बाळा नांदगावकर निवडून आले तर ते सत्तेत सहभागी होतील आणि एक त्यांचं मंत्रिपद जे बार्गेनिंगला जाईल ते कमी होईल. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेला विधानसभेची निवडणुकीमध्ये इतर वरळी मतदारसंघामध्ये ही संदीप देशपांडे यांची मनसेने उमेदवारी जाहीर केली होती. त्यापाठोपाठ उद्धव ठाकरे साहेबांचे सुपुत्र आदित्य ठाकरेंचीही उमेदवारी जाहीर झाली होती. त्यावेळेला शिंदे गटांचे उमेदवार कोण हा प्रश्नचिन्ह होता आणि बऱ्याच दिवस तो घोळत होता. पण शिंदे गटाने हा विचार केला नाही, जर आपण पूर्णपणे मनसेच्या पाठी उभा राहिलो असतो तर संदीप देशपांडे हे निवडून आले असते, पण त्यांच्याकडे उमेदवारी नसतानासुद्धा मग त्यांना अखेर शेवटी राज्यसभेचे खासदार मिलिंद देवडा यांना उमेदवारी देण्यात आली, कारण त्यांच्याकडे असा जो निवडून येईल असा उमेदवार वरळी मतदारसंघातून नव्हता. जर शिंदे गटाला जर मनात असतं तर त्यांनी आपला संपूर्ण पाठिंबा हा संदीप देशपांडे म्हणजे मनसेला दिला असता, पण तसं ते केले नाही. तर आता मी मुद्द्यावर येतो. मुद्दा असा की ज्यावेळेला राज ठाकरे साहेबांना महानगरपालिकेमध्ये जिथे जमेल तिथे आम्ही सामावून घेण्याचा प्रयत्न करू त्यांना किंवा त्यांना पाठिंबा देऊ असं ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस म्हणाले त्यावेळेला शिंदे गटाचे जे प्रवक्ते किंवा इतर जे नेते आहेत त्यांच्या प्रतिक्रिया ह्या थोड्या वेगळ्या प्रकारे येऊ लागल्या. याचा अर्थ शिंदे गटाला असं वाटतंय की मुंबई महानगरपालिकेमध्ये मनसेला युतीमध्ये घेऊ नये, कारण की मनसेची मुंबईमध्ये थोडीफार ताकद आहे, थोडी म्हणजे किमान शिंदे गटापेक्षा तरी मनसेची ताकद ही मुंबईमध्ये आहे. त्याच्यामुळे भाजपने मनसेला जवळ करू नये असंच शिंदे गटाला वाटतं आहे. म्हणजे जर मला वाटतं आहे जर टोटल कन्क्लुजन जर काढत असे असेल तर मनसे ही भाजपच्या जवळी किंवा युतीमध्ये येऊ नये असा जर कोणाचा विरोध असेल तर तो मला वाटतं शिवसेना ती दुभंगलेली शिवसेना दोन्ही गट असू दे किंवा ज्यावेळेला संयुक्त शिवसेना होती त्यावेळेला त्यांचाही तो विरोध होता. म्हणजे जर मनसे ही पुढे येऊ नये, भाजपशी जवळ करू नये आणि त्यांचा सत्तेमध्ये शेअर त्यांना मिळू नये याचा सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे शिवसेना आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे जर भविष्यात जर देवेंद्र फडणवीस यांनी जर मनसेला मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या पाठिंबा जरी दिला असता किंवा जवळीक केली असेल, करण्याचा प्रयत्न केला तर शिंदे शिवसेनेकडून तो विरोध होईल याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. मी असे आता मला असं एक सूचीबद्ध करायचं आहे की या अशा परिस्थितीत मनसे नेते राजसाहेब ठाकरे यांनी ना भाजपबरोबर जावे ना युतीबरोबर जावे, स्वबळावर महानगरपालिका निवडून द्यावी. बरेच स्वबळावर 1, 2, 3, 5, 10 किंवा कितीही नगरसेवक एवढे ते नगरसेवक त्यांनी स्वबळावर निवडून आणावे असं मी सुचवू इच्छितो. मित्रांनो, हा आपला व्हिडिओ कसा वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रपरिवाराशी पाठवा. धन्यवाद.